रात्रीचा अंधार गडद झाला होता. बीडच्या शिरूर तालुक्यातील दगडवाडी गावात सगळीकडे शांतता पसरली होती. मात्र 16 ऑगस्टच्या मध्यरात्री हरिभाऊ नागरे यांच्या घरातून अचानक कपाट खडखडण्याचा आवाज आला. घरातील लहान मुलगा दचकून उठला आणि जोरात ओरडला. मुलाचा आवाज ऐकताच चोरटा पळून गेला, पण पळतानाच त्यानं एक चूक केली आणि ही चूकच त्याला कोठडीत घेऊन आली. यावरून एकच सांगायचं की अगर पुलिस चाहे तो सिर्फ एक सुराग भी काफी है गुनहगार को सलाखों के पीछे पहुंचाने के लिए. हाफ मर्डर, एक खून आणि इतर चोऱ्यांमध्ये पोलिसांना हवा असणारा कुख्यात दरोडेखोर भगवान उर्फ सरकल्या पुस्तक्या चव्हाण पोलिसांनी कसा पकडला? त्या 2 सेकंदात असं नेमकं काय होतं की पोलिसांनी त्याला अलगद उचललं? चला जाणून घेऊया ही चोर पोलिसाची कहाणी. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. सरकल्या चव्हाण, वय 38, राहणार रायमोहा. हा सरकल्या इतका खतरनाक आहे की तो कुठलाही गुन्हा एकट्याने करायचा. एकट्याने गुन्हे करणारा धोकादायक प्रवृत्तीचा गुन्हेगार म्हणून तो ओळखला जातो. रायमोहा परिसरात तो सुरुवातीला सालगडी म्हणून काम करायचा. 2022 मध्ये त्याने एका वृद्धाच्या खुनाचा प्रयत्न केला. या गुन्ह्यात त्याला आपला मेहुणा अडकवायचा होता. त्यावेळी त्याने घटनास्थळी एक चिठ्ठी लिहून ठेवली. त्यात मेहुणाचे नाव टाकले. पण त्यावेळी पोलिसांना चिठ्ठीबाबत संशय आल्याने त्यांनी कारवाई केली नाही. पण सरकल्या इथेच थांबला नाही. त्याने लगेचच 2 दिवसानंतर त्याच परिसरात आणखीन एक वृद्धाचा खून केला. तिथेही त्याने आपल्या सासऱ्याच्या नावे चिठ्ठी लिहून ठेवली. पण पोलिसांना या चिठ्ठीवरून थोडा वेगळा संशय यायला सुरुवात झाली. ज्या माणसांची चिठ्ठीत नावे होती त्यांची दुश्मनी कोणासोबत आहे का हे पोलिसांनी तपासायला सुरुवात केली. त्यावेळी पोलिसांना सरकल्या चव्हाणचे नाव समजले. त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली. तेव्हा त्याने आपल्या सासरवाडीच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी हे खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. यावरून हा सरकल्या किती खतरनाक आहे हे लक्षात येते. काही दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर सरकल्याने खुनाच्या गुन्ह्यात जामीन मिळवला. जामीनवर सुटल्यानंतर पुन्हा तो सालकरी म्हणून कामाला लागला. यावेळी 16 ऑगस्ट रोजी त्याने शिरूर तालुक्यातील दगडवाडी शिवारात एक ठिकाणी चोरी केली. त्यात त्याने 3 लाख रुपयांचा मुद्देमाल एकट्याने चोरून नेला. यावेळी कपाट वाजण्याचा आवाज आल्याने घरातील मंडळी जागी झाली. त्यावेळी सरकल्या तिथून पळून गेला. पण जाताना त्याने एक चूक केली आणि हीच चूक त्याला पुन्हा कोठडीत घेऊन आली. दगडवाडीतील एका सीसीटीव्हीत हा सरकल्या अवघ्या 2 सेकंदासाठी कैद झाला. या 2 सेकंदात त्याला ओळखणे कठीण होते, कारण सीसीटीव्हीचे चित्र तसे अस्पष्ट होते. पण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हे चित्र पुन्हा पुन्हा पाहिलं. त्यावेळी एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली, त्यात चोरटा लंगडत चालत असल्याचे त्यांना दिसले. बस इथूनच पोलिसांनी सरकल्याभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. तो ज्या ठिकाणी सालकरी म्हणून काम करीत होता तिथे पोलीस पोहोचले आणि सरकल्याला ताब्यात घेतले. त्याने घडलेल्या गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांच्या पथकातील हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, मनोज परजणे, अशफाक सय्यद, विक्की सुरवसे आणि सिद्धेश्वर मांजरे यांनी केली. फक्त 2 सेकंदाच्या व्हिडिओने आणि त्यात दिसलेली लंगडी चालणे ही सरकल्याला बेड्या ठोकण्यासाठी पुरेशी ठरल्याचे यावरून दिसते.